बघा, इतर मागास बहुजन कल्याण विभागामार्फत राबवल्या जाणाऱ्या योजना, याच्यामध्ये मॅट्रिक पूर्व योजना आणि मॅट्रिकोत्तर योजना असे दोन भाग आहेत. तर मॅट्रिक पूर्व योजना आपण बघूया. तुम्हाला स्क्रीनवरती योजनांची थोडक्यात माहिती दिलेली आहे. त्यात आहे सावित्रीबाई फुले 5वी ते 7वी इयत्तेत शिकणाऱ्या VJNT आणि विशेष मागास मुलींसाठी शिष्यवृत्ती. त्याचे वैशिष्ट्य किंवा पात्रता काय आहेत बघा. विमुक्त जाती, भटक्या जमाती, विशेष मागास प्रवर्गातील मुलींसाठी योजना राबवण्यात येते. ही राज्य पुरस्कृत योजना आहे. याच्यामध्ये उत्पन्नाची अट नाही. त्यानंतर 8वी ते 10वी मध्ये शिकणाऱ्या VJNT आणि विशेष मागास मुलींसाठी शिष्यवृत्ती, त्याच्यामध्ये सुद्धा हीच वैशिष्ट्ये आहेत. राज्य पुरस्कृत योजना आहे आणि याच्यात उत्पन्नाची अट नाही. फक्त 5वी ते 7वी साठी वेगळी योजना आहे आणि 8वी ते 10वी साठी वेगळी वेगळी योजना आहे. लाभाचं स्वरूप काय आहे दोन्हीचं स्वतंत्रपणे दिलेलं आहे पहा. याच्यामध्ये 5वी ते 7वी साठी दर महिन्याला 250 रुपये प्रमाणे 10 महिन्याकरता 2500 रुपये शिष्यवृत्ती दिली जाते आणि 8वी ते 10वीला दर वेगळा आहे, तो म्हणजे दरमहा 300 प्रमाणे 10 महिन्याकरता 3000 रुपये शिष्यवृत्ती दिली जाते. पुढे यानंतर आहे सैनिक शाळेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांसाठी शिष्यवृत्ती योजना. त्याच्यामध्ये VJNT आणि विशेष मागास प्रवर्गातील मुलींसाठी ही योजना आहे. पालकांच्या उत्पन्नाची अट आहे 1 लाखापेक्षा उत्पन्न कमी असावं. पुणे, नाशिक आणि सातारा या जिल्ह्यातील 3 शाळा, त्याच्यामध्ये निवास, भोजन, गणवेश, शिक्षण शुल्क आदी संपूर्ण शुल्क परतावा केला जातो. म्हणजे ह्या ज्या आपल्या शासनाच्या सैनिकी शाळा आहेत तिथं यांना जर प्रवेश मिळाला तिथल्या मेरिटनुसार, तर या संचालनालयाकडून तिथला जो खर्च आहे तो खर्च दिला जातो, म्हणजे त्याला शुल्क परतावा असं म्हटलंय. आणि उर्वरित शाळांना देखभाल भत्ता रुपये 15,000 प्रति विद्यार्थ्याला एका वर्षासाठी दिला जातो. म्हणजे महाराष्ट्रात उर्वरित 39 ठिकाणी सैनिकी शाळा आहेत, तर तिथं देखभाल भत्ता दिला जाईल. त्यानंतरची योजना आहे माध्यमिक शाळेत शिक्षण घेणाऱ्या VJNT विशेष मागास विद्यार्थ्यांना शिक्षण फी, परीक्षा फी प्रदान करणे.
या योजनेअंतर्गत ज्या विद्यार्थ्यांनी मागील वर्षीच्या वार्षिक परीक्षेत 50% अधिक गुण मिळवले आहेत आणि तो फर्स्ट क्लास किंवा प्रथम किंवा द्वितीय आलेला असावा वर्गामधला, त्यानंतर विद्यार्थी आणि विद्यार्थिनी VJNT किंवा SBC प्रवर्गातील असावा, विद्यार्थ्यांनी 5वी ते 7वी पर्यंत शिक्षण घेतलेले असावे किंवा 8वी ते 10वी या वर्गात शिक्षण घेणारा असावा. आता याच्यामध्ये लाभाचं स्वरूप पहा, 5वी ते 7वीला वार्षिक 200 रुपये आहे आणि 8वी ते 10वी साठी वार्षिक 400 रुपये आहे. लाभाचं स्वरूप म्हणजे शिष्यवृत्तीची रक्कम कमी असली तरी ती प्रत्येक टप्प्यावर आहे. प्रथम येणारा किंवा द्वितीय येणारा दोघांनाही ही रक्कम मिळते. पुढे त्यानंतर आहे माध्यमिक शाळेत शिकत असलेल्या VJNT आणि SBC विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती. त्यामध्ये ही मुलींसाठी योजना आहे आणि शासकीय शाळेत म्हणजे मान्यताप्राप्त शाळेत शिकणारा असावा, त्याच्यात वय आणि उत्पन्नाची अट नाही. त्याचबरोबर इतर मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांसाठी मॅट्रिक पूर्व शिष्यवृत्ती ही केंद्र शासनाची योजना आहे. त्याच्यामध्ये याच कॅटेगरीतल्या म्हणजे VJNT आणि SBC प्रवर्गातील मुलींसाठी योजना आहे आणि शासकीय शाळेमध्ये शिकणारा हा विद्यार्थी असावा. वय आणि उत्पन्नाची मर्यादा इथेही नाही. इथे तर लाभाचं जे स्वरूप दिलेलं आहे त्याच्यामध्ये बघा, माध्यमिक शाळेत शिकत असलेल्या VJNT विद्यार्थ्यांना शिष्यवृत्तीमध्ये 5वी ते 7वी वार्षिक 200 रुपये आणि 8वी ते 10वीला 400 रुपये. त्यानंतर इतर मागास प्रवर्गातील विद्यार्थ्यांचं दुसरी जी योजना स्क्रीनवर दिसते आपल्याला, त्याच्यामध्ये अनिवासी पहिली ते 10वी वार्षिक 10 महिने त्याच्यामध्ये 500 रुपये शिष्यवृत्ती मिळेल आणि निवासी असेल तिसरी ते 10वी तर 10 महिन्यासाठी रुपये 500 शिष्यवृत्ती मिळेल. नेक्स्ट, त्यानंतर VJNT श्रेणीच्या पहिली ते 10वी इयत्तेत शिकणाऱ्या विद्यार्थ्यांना डॉक्टर आंबेडकर भारत सरकारची शिष्यवृत्ती, त्याच्यामध्ये शासन मान्यताप्राप्त शाळेमध्ये शिक्षण घेतलेलं असावं. इथे पालकाच्या उत्पन्नाची मर्यादा 2 लाखापर्यंतची आहे. काय लाभ मिळेल बघा, केंद्र सरकारचे DNT विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर आंबेडकर प्री मॅट्रिक योजना या योजनेतील शिष्यवृत्ती व इतर अनुदानाचे दर खालीलप्रमाणे आहेत. पहिली ते 8वीत शिकणारे विद्यार्थी 100 रुपये प्रति महिना, 10 महिन्यासाठी 1000. 9वी ते 10वी मध्ये शिकणारे प्रति महिना 150 म्हणजे 10 महिन्यांसाठी 1500. पोस्ट मॅट्रिक विद्यार्थ्यांसाठी डॉक्टर आंबेडकर योजना ही केंद्र प्रायोजित आहे, त्याच्यामध्ये देखभाल भत्ता 10 महिन्यासाठी मॅट्रिक नंतरच्या विद्यार्थी 1, त्यानंतर गट दिले ते 1, 2, 3, 4. त्याच्यामध्ये वसतिगृहासाठी 1200 आणि वसतिगृह नसलेल्यांसाठी 550. गट 2 वसतिगृहामध्ये राहणारे 820, वसतिगृह नसलेल्यांसाठी 530. गट 3 570 आणि 300, गट 4 380 आणि 230. आता यानंतर आहे 10वी आणि 12वीच्या परीक्षेत राज्यात बोर्डात येणाऱ्या प्रथम विद्यार्थ्यास किंवा विद्यार्थिनीस स्वर्गीय वसंतराव नाईक गुणवत्ता पुरस्कार. याच्यामध्ये VJNT प्रवर्गातील असावा, त्यानंतर राज्य किंवा बोर्डातून VJNT प्रवर्गातून प्रथम आलेला असावा, राज्यस्तर व बोर्डात प्रथम आलेल्या VJNT प्रवर्गातील मुलगा व मुलगी दोघांनाही हा पुरस्कार देण्यात येतो. त्यानंतर आहे स्वर्गीय वसंतराव नाईक गुणवत्ता पुरस्कार 10वी व 12वीच्या परीक्षेत राज्य व विभागातून प्रथम येणाऱ्या इमा व विद्यार्थ्यांसाठी गुणवत्ता पुरस्कार. आता वरचीच इथं माहिती परत एकदा आपल्याला रिपीट झालेली दिसेल. लाभाचं स्वरूप लक्षात घ्या. राज्यात जर प्रथम असेल तर 1 लाख रुपये स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र मिळतं आणि रिजन मध्ये म्हणजे विभागात जर प्रथम आला तर 1 लाख रुपये स्मृतिचिन्ह आणि प्रमाणपत्र देण्यात येतं. नेक्स्ट.